नमस्कार मंडळी, सध्या प्रत्येक वाहिनी टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर राहण्यासाठी नवनवीन प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या अकरा ऑगस्टला झी मराठी वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू होणार आहे. यापैकी विण दोघातील ही तुटेना या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान मुख्य भूमिका साकारत आहे, तर तारिणी मालिकेत शिवानी सोनार प्रमुख भू भूमिकेत झळकणार आहे. विण दोघातील ही तुटेना ही मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे काही जुन्या मालिकांच्या वेळा बदलण्यात आल्या. अकरा ऑगस्टपासून वाहिनीवरील एकूण तीन मालिकेच्या वेळेत बदल केला आहे. संध्या साडेसात वाजता पारू ही मालिका प्रसारित केली जाते. आता ही मालिका अर्धा तास आधी म्हणजे सात वाजता प्रसारित केली जाईल. तर सात वाजताची सावळ्याची जणू सावली ही मालिका साडेसात साडेसहा वाजता प्रसारित होणार आहे. याशिवाय लाखात एक आमचा दादा या मालिकेची वेळ बदलून सायंकाळी सहा वाजताची करण्यात आली आहे. याशिवाय शिवानी सोनारची तारिणी ही मालिका साडेनऊ वाजता प्रसारित केली जाईल. या स्लॉटला सध्या सुरू असलेली शिवा मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. तसेच तेजश्री प्रधानच्या विण दोघातील ही तुटेना या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि लोकप्रिय अभिनेता सुबोध भावे एकत्र झळकणार आहे. याशिवाय पौर्णिमा राज, अभिनेत्री सुलभा किशोर हे कलाकारसुद्धा या मालिकेत झळकतील.